क्रमांकावर आमची बरीच चर्चा झाली, गहन चर्चा झाली कोणाला द्यायचं. पण अं, अक्षयबद्दल आम्हाला एक आत्मविश्वास आहे आणि त्याबद्दल आम्ही त्याचं बऱ्याचदा कौतुक करत आलोय. त्याच्याबद्दल सगळ्या गोष्टी माहिती आहेत, वो करेगा म्हणजे वो हुकमी एक्का आहे आमचा, त्यामुळे त्याला काय माहित नाही. पण मयुरीच्या बाबतीत शाश्वती नव्हती, हा म्हणजे लिटरली नव्हती. पण एक गोष्ट होती की अं, ती करेल ऍडजस्ट.
मला तर जाईल परत दौऱ्याला नाही जाणार आहे. मी माझं गड सांभाळणार.
आठ नंबर गेला, याला काय एवढं मोठं आठ नंबर. हा, चला.
मला तुमच्या बाबतीत फक्त मला नंबर.
काय विषय? एवढं काम करायचंय.
तर अं, मयुरीची तिला क्रमांक देण्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन असून सुद्धा एवढ्या मोठ्या ठिकाणून येऊन सुद्धा
फुरसुंगी.
शंभर कोटी टॅक्स जिथून जातो अशा शहरातून येऊन सुद्धा न- नो तक्रार आणि मुलांच्या मध्ये ऍडजस्ट केलं स्वतःला.
दर्जा हवा दर्जा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या दिवशी ज्या सूचना दिलेल्या होत्या त्याच्यामध्ये तिने खूप इम्प्रुव्हमेंट केली, म्हणजे जी खूप इम्पॉर्टंट गोष्ट वाटते, कारण ज्या पहिल्या दिवशी काय आपल्याला ज्या गोष्टी वाटल्या चर्चेत आलेल्या त्याच्यावर तू खूप छान काम केलं आणि आम्हाला वाटलेलं नव्हतं त्याच्या तू फार पलीकडे गेली.
मयूर म्हणून.
आणि अं, म्हणजे आम्हाला खरंच जे अपेक्षित होतं, गाडगेंना पण माहिती आहे आम्हाला एक काय अपेक्षित होतं की आम्हाला टेन्शन होतं ऍक्च्युली कसं होईल काय, पण ते जे कंटेंटला गरज होती ती परफेक्ट तुझ्याकडून आली. त्यामुळं तुझ्या अक्षयला पहिलं देऊया सेकंडवाल्या.
अक्षय पूर्ण.
तर मला असं वाटतं की अक्षय आणि अक्षयचं काम तर बोललोच आहे मी.
Yes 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 yes.
चला जोरदार टाळ्या.
बरं, मी मी आता एक गोष्ट बोलते.
अक्षय पण बोलला.
म्हणजे मला खरंच अपेक्षित नव्हतं की पहिला नंबर मला मिळतोय, अजिबात अपेक्षित नव्हतं.
अक्षय पण बोला.
नाही, असं काय नाही, डिझर्व करतेस तू.
अक्षय अक्षय रडू नको, अक्षय रडू नको.
कारण मी मी जरी ग्राउंडला काम केलं असलं तरी ते याच्यामुळेच बाहेर पडलंय. म्हणजे जे लोक बघतायत ना त्यांना माहित नाही आतमध्ये काय झालेलं आहे.
विदाउट कट शिव्यांचं.
हा, म्हणजे जर कॅमेऱ्यावरती रेकॉर्ड झालेलं लोकांनी बघितलं असतं तर ते शिव्या घातल्या असत्या शंभर टक्के. पण तुझ्यामुळं ते तितकं स्मूथली गेलं आणि लोकांना ते आवडलं.
Thank you.
माझ्यापेक्षा खूप जास्त क्रेडिट तुझं आहे. तर अं, भले एक एक नंबर दोन नंबर असं काही नाहीये.
एक काम कर, अंकिता वालावलकर सारखं घर बांधून तिथं.
आपण ते मानतच नाही.
एक नंबर दोन नंबर खरंच काही नाहीये.
नाही, मी पण नाही काय मानत ते. आणि तू ऍक्च्युली डिझर्व करतेस. तू खूप लवकर
ए, मला
आवरे का?
खरंच. ए!
मोमेंट मोमेंट मोमेंट.
ए, ए, वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ,
मला रडू का जरा?
धावणे प्रथम क्रमांक.
इमोशनल इमोशनल सीन क्रिएट करायचं का जरा?
ऐक गं.
हा, अक्ष- अक्षय पण बोल.
पण
हा, अक्षय पण बोल.
बोला अक्षय,
नाही, मला नाही बोलता येणार आता
खरी गोष्ट आहे ही.
ठीक आहे, दोघे बोला.
सिच्युएशन.
बोला बोला. तिचं कौतुक करते,
नाही नाही, मयुरीचं कौतुक आहे की मला जास्त बोलतात नाही ॲक्च्युली, मी शॉर्टमध्ये सांगतो. मयूर जशी आली ना पहिल्या दिवसापासून खूप लवकर ती म्हणजे मिक्स झाली सर्वांमध्ये आणि असं मुलांमध्ये राहणं कम्फर्टेबल फील होते की नाही तिला. मला तर म्हणजे काय माहिती, माझा मूळ स्वभाव तसाच आहे की तिला कम्फर्टेबल फील होतंय की नाही हा एक प्रश्न होता माझ्या पुढं, पण ती खूप लवकर सेट झाली. बाकी काय आपलं एन्व्हायरमेंट पहिल्यापासूनच हसत खेळत असल्यामुळे काय एवढा विषय नाही. आणि एक नंबर दोन नंबर तसला काही विषय नाही. आणि थोडी जबरदस्त आता काढलेत नंबर म्हणून काही विषय नाही. मला काय अपेक्षा नव्हती एक नंबर दोन नंबर.
माझी आ माझी रिॲक्शन
थांबा, तिला बक्षीस द्या की पुढे चालू लगेच.
बरं हा
अशी होती आ.
आणि ही कॅडबरी अं, फटाकड्याची आहे, त्यामुळं ती
बापरे.
फटाकडे विशेष कर फटाकडे.
स्वभाव बघून आणलाय का?
बरोबर ते
जमली जमली.
ऐ ग.
चला, काय
जोरदार टाळ्या
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
अरे अक्षय दिली का नाही?
दिली किती ना.
ठीक आहे.
ओके.
डन.
छान.
ते आता विषय.
बरं.